आणि खुश खबर बघा, आमच्याकडे बिंदोला नाव होता भूषण शेठ ओवाल, रायबा साहेबा ग्रुप नारंगी साईड डावी दोन मधले 11,000 होते, त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्री खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव. गाडी आले बघा, पाहिजे लक्ष द्या.
गाडी आली पाहिजे. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड.
आणि गाडी लगेच जाऊ द्या, टाइम करू नका.
धन्यवाद.
बघा दोनच नाव आता बिंजोरला आहेत, त्यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे. आणि अभिनंदन नितेश दिलीप सोनावले एक्का ग्रुप पोशीर यांचा रेल्वे इंजिन आजच्या मैदानात बिंजोरच्या गोळाचा मानकरी. आणि रेल्वे इंजिन सोबत शंभू पाला कोंड्या ग्रुप सोमाटणेकरांचा शंभू.